गाईचं शेण फेकून देताय? जरा थांबा, कारण शेण विकून तुम्ही सुद्धा होऊ शकता मालामाल. कसं ते सांगते, पण त्याआधी ही रील नक्की लाईक करा. आंतरराष्ट्रीय बाजारात गाईच्या शेणाला प्रचंड मागणी वाढली आहे. भारतात मोठ्या संख्येने गायी पाळल्या जातात, त्यामुळे भारत हा गाईच्या शेणाचा प्रमुख निर्यातदार आहे. मात्र यापेक्षा तुम्हाला हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल की भारतानं गेल्या आर्थिक वर्षात गाईचं शेण विकून तब्बल तीनशे कोटी रुपयांची कमाई केली आहे. यामध्ये एकशे पंचवीस कोटी रुपयांचं ताजं शेण तर एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं शेणखत भारतानं विकलं आहे. कुवेत, अमेरिका, चीन, मालदीव, सिंगापूर यांसारखे देश भारताकडून शेण आयात करतात. भारताकडून शेण आयात करून हे देश नेमकं करतात तरी काय, असा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल. तर कुवेत गाईच्या शेणाचा उपयोग खजूर उत्पादनासाठी करतो. दुसरीकडे काही देश शेणखताच्या रूपात जमिनीची उत्पादक क्षमता वाढवण्यासाठी तसेच बायोगॅस किंवा ऊर्जा निर्मितीसाठीही शेणाचा वापर करतात. भारतातून शेण निर्यात करणाऱ्या राज्यांमध्ये राजस्थान आघाडीवर आहे, त्यानंतर उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचा नंबर लागतो. त्यामुळे आता शेणाकडे फक्त शेण म्हणून न पाहता उत्पन्नाचं साधन म्हणून देखील पाहता येऊ शकतं. जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, गाई म्हशी असलेल्या तुमच्या मित्राला ही रील आठवणीने पाठवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Thodkyaatला फॉलो करा.